नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत चालू आहे. महाराष्ट्राचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या पावसाळी अधिवेशनात ज्या पद्धतीनं चर्चा होत आहेत, ज्या पद्धतीनं वेगवेगळे विधेयक येत आहेत आणि हे सर्व पाहत असताना मराठवाड्यात काँग्रेसचे एकच आमदार आहेत, अमित विलासराव देशमुख. यांची बॅटिंग अत्यंत जबरदस्त आहे, बॉलिंग अत्यंत जबरदस्त आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये त्यांनी वेगवेगळे विषय कधी नव्हे ते मांडायला सुरुवात केलेले आहेत. आणि खरं म्हणजे विरोधी पक्ष कसा असावा तर त्याला फर्स्ट प्राईज गोल्ड मेडल हे द्यावं लागेल, ते म्हणजे अमित देशमुखांना. पाण्यावर बोलले, रस्त्यावर बोलले, दवाखान्यावर बोलले आणि कधी नव्हे ते चार टर्ममध्ये जेवढं बोलले नसतील तेवढं त्यांनी या अधिवेशनात बोलले. काही माणसं म्हणतात हे सगळा चमत्कार डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांचा आहे. असो, पण बोलू लागलेत, हे बी कुछ कम नाही अशी अवस्था असून या सगळ्या गोष्टीत कधी नव्हते ते धनंजय मुंडे बोलले, आपले औशाचे आमदार, हा मी सकाळी सकाळी आंघोळ करून आलो, मला कसं बोलू देत ना असं बी म्हणले. पुन्हा काल परवा हे वगळा म्हणले, असलं जसं काही की फतवा निघाले असं का आजी नाही मी वगळ्यात फगळ्यात नसतं म्हणले. हे असे बी दुर्दैवानं चित्र हे निर्माण झालेलं आहे. आणि गुन्हेगारी जगतावर गुन्हेगारीवर बोलत असताना अमित देशमुख मात्र बडूरच्या प्रकरणावर का बोलले नाहीत हे मात्र तेवढा चर्चेचा गंभीर विषय बनत चाललेला आहे. बडूर विषयाकडं आम्हाला अपेक्षा होती की बाबळगावच्या खुनापासून ते वेगवेगळ्या खून, मारामाऱ्या, मर्डर यावर बोलणारे अमित देशमुख बोलले नाहीत. असो, बोलतील, अजून अपेक्षा करूया की बडूर समाजाच्या गावच्या सुद्धा विषयावर ते निष्पाप गुरुजीची हत्या झाली त्याबद्दल बोलतील. असो, आणि या सगळ्यात सत्ताधारी माणसाने सत्ताधारी नेत्याच्या विरोधात किंवा ज्या माजी मंत्र्याने वन विभागाचं अनेक वर्ष कारभार सांभाळल्यानंतर काल मात्र सभागृहात जे बोलत होते ते अक्षरशः म्हणजे माणूस असणाऱ्या माणसाला एखादा स्वाभिमानी गृहमंत्री असता एका सेकंदात राजीनामा दिला असता किंवा काहीतरी केलं असतं.
त्यांनी ड्रग्सच्या विषयावर बोलले, त्यांनी गुन्हेगारीवर बोलले, त्यांनी जजेस किती आहेत याच्यावर बोलले, किती प्रकरणं जे प्रलंबित हायकोर्टात आहेत, सुप्रीम कोर्टात आहेत यावर बोलले. म्हणजे बोलले रे बोलले, का काय न न बोलायचं ते ते सगळं भाऊ बोलले. एक भाऊ दुसऱ्या भाऊला असा fire and shoot at sight करायचा प्रयत्न केला. आणि निश्चित सुधीर भाऊ, तुम्हाला काही जण म्हणतील मंत्रीपद नसल्यामुळं आता बोलतेत का, अगोदर बोलाय काय झालं. पण एक सांगतो की त्याने सगळे कागदपत्र पुरावे, ड्रग कसं, अमकं कसं, तमकं कसं, कशा प्रकारे, आणि भाऊला तर खास काय म्हणतात आंतरराष्ट्रीय पुरस्कार द्यावा ते जागतिक कीर्तीचा असं ते बोलले. कारण सत्तेत राहून, जी विदर्भात राहून विदर्भाच्या मुख्यमंत्र्याविषयी जे बोलले, बाबा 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 बाबा, खरं म्हणजे जनाची नाही मनाची तरी वाटायला पाहिजे. पण ते लोक राजकारणात जाऊ शकत नाही, ज्यांना लाज संकोच किंवा काही आपण काय करावं काय करू नये काय, अशा एका परिस्थितीमध्ये त्यांनी जे काही मुद्दे उपस्थित केले. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मित्र हो, की सुधीर भाऊनी एक कथा सांगितली आपल्या भाषणात. ते कथाप्रिय व्यक्ती, प्रवक्ते आहेत, त्यांना कथा सांगायचा आणि बोलायचा फार नाद आहे. त्यांनी सांगितलं राजाच्या एका सरदाराकडे एवढा भ्रष्टाचार, एवढा भ्रष्टाचार, मग राजानं त्या सरदाराला बोलून घेतलं आणि तुमचा भ्रष्टाचार पंधरा दिवसात नाही थांबला तर तुम्हाला फाशीची शिक्षा सोळाव्या दिवशी सांगितलं. ते बिचारे रा सरदार जेवणा गेलं, भेटना गेलं, बोलना गेलं. त्यांच्या धर्मपत्नी त्याला म्हणाल्या, अहो काय झालं? नाही म्हणले राजा भ्रष्टाचार नाही थांबला तर मला फाशीवर देणे म्हणजे लटकवणार सांगितलं. मग कशामुळं? म्हणजे भ्रष्टाचार. ठीक आहे म्हणजे तुम्ही मला मोहरा द्या. काय मग त्यांनी मोहरा म्हणजे दिल्या आणि सोळाव्या दिवशी जेव्हा गेले त्यांनी मोहरा पत्नीला दिल्या. पत्नीने सगळी व्यवस्था केली आणि त्यांना राजानं काहीही त्यांनी केलं नाही, पण राजाने त्यांचा भ्रष्टाचार बंद केल्याबद्दल गळ्यातला भारी हार काढून त्यांच्या गळ्यात घातला. म्हणजे कहीं पे निगाहे कहीं पे निशाना, म्हणजे भ्रष्टाचार झालेला थांबवा नसता फाशी म्हणायचं आणि त्याला बी शिफारस करणाऱ्याला भ्रष्टाचाराला प्रवृत्त करायचं, अशा प्रकारचं गृह खात्यावर त्यांनी डाव टाकला. त्याचबरोबर शिक्षण खात्याच्या मंत्र्याविषयी ज्या नागपूरच्या शिक्षक भरतीचा घोटाळा, विदर्भातला घोटाळा, पुण्याचा घोटाळा, म्हणजे घोटाळेच घोटाळे लागले आहेत लोकशाहीच्या तोंडाला टाळे आणि बोलणाऱ्यांनी बोलत राहावे असं एक चाललेलं आहे. आणि अक्षरशः आग पाकड आग पाकड होत होती. काही जण म्हणत होते खरं म्हणजे ते योग्य नाही, काय न्यायवाळ म्हणजे हक्कभंग होऊ शकतो, काय चालू आहे म्हणजे गाढवाचा गोंधळ आणि लाटाचा सुकाळ, का हे मी नाही बोलणार किंवा कोणी बोलूही शकत नाही. पण असं सगळं एकंदरीत विधान भवनाचं सुंदर सुरेख चित्र सुरू आहे. जाधव बोलले, जाधव विरोधी पक्षातले, ते बोलणारच, पण त्यांनीही वेगवेगळ्या मुद्द्यावर वेगवेगळं बोलले. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मी एका मित्राला अरे म्हटलं काय काय चाललंय काय नाही, म्हणले इथं एक ताट ठेवलेलं आहे, त्या ताटामध्ये एक गाईचं शेण आहे आणि दुसरं माणसाचं विष्ठा आहे, या दोन्हीपैकी काय खायचंय ते तुम्ही ठरवायचं. म्हणजे लाज नावाचा प्रकार नाही, निर्लज्जम सदा सुखी, हत्ती चलते है कुत्ते भोगते है, अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये आठ दहा दिवस काय फरक पडणार आहे कोणी काय म्हणलं तर. आणि अशा एका परिस्थितीमध्ये खरं म्हणजे ही लोकशाहीची क्रूर चेष्टा आहे का? निकाल होतात मग त्या ठिकाणी तर निकाल लागलेल्या अधिकाऱ्याला निलंबित केलेलं, चौकशी केलेलं, पुन्हा कसं आलं, कसं आईची अवस्था दयनीय आहे, आपलं लेकरू ड्रगच्या आहारी चाललंय, हे सगळे प्रकरण सांगत असताना अमितदेशमुख बोलल्याबद्दल अनेक जण त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे कार्यकर्ते म्हणत होते की अमितदेशमुख कसं बोलले बघा बरं, काय दुसरे हे पाच जण काय करतात, एक तर मंत्री आहेत त्यांना तर उत्तर देताना अक्षरशः करोडो अब्जो रुपयाचे आकडे घेता घेता वाचू वाचू ते बेजार होते. आणि दुसरं संजय भाऊ ते टेबल टू टेबल काम करून घ्यायची पद्धत, रमेश कराड मूर्ख लोक त्यांना मौनी बाबा म्हणतात, पण न बोलता काम कसं करून घ्यायचं हे त्यांच्याकडून शिकायला मिळतंय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये AbhimanyuPawar तर असा दिवस जात नाही की ह्या मंत्र्याला भेटलो ह्याला मंजुरी मिळाली, त्या मंत्र्याला भेटलो त्याने मंजुरी केली. आणि जेवढं नाही तर त्यांना वेळ कमी पडत असल्यामुळं त्यांच्या मुलाला भूमिपूजन आणि उद्घाटन करायची वेळ आलेली आहे. मग ह्याच्यावर कार्यकर्ते म्हणतात काय म्हणजे आमदाराचे पोरग जर भूमिपूजन करणार असेल, साखर कारखान्याची पूजा करणार असेल तर कसं, पण याचा काय उपयोग नाही. इथं अतिरेकाच्या दिशेनं, हुकुमशाहीच्या दिशेनं आपण चाललो. काही जण तर आपलं उणे दुणेच काढायचा प्रयत्न करतात. आता अमितदेशमुख यांच्याविषयी काही जण म्हणतात त्यांनी मध्यंतरी काही मुद्दे मांडले, पिवळ्या पाण्याचा मुद्दा मांडला. त्यांनी मध्यंतरी काही रस्त्याचे प्रश्न मांडले, त्यांनी काही वेगवेगळ्या विषयावर बोलले, मंगल कार्यालयाला जे रस्ते नाहीत त्याबद्दल बोलले. आणि शेवटी काही जण म्हणतात ते विरोधी पक्षात असल्यावर असं काहीतरी बोललं पाहिजे, मग काहीतरी होत असते, कुणीतरी भेटत असते आणि भेटल्यानंतर मार्ग निघत असते. काही जण तर असं म्हणले की रिंग रोडचा रस्ता जी आहे ती जागा ती भैयाला घ्यायची होती आणि भलत्याच लोकांनी ती जागा घेतली, त्यामुळं ते बोलले. लोक बोलत असतात. गाढव आणि बापलेकाची गोष्ट किंवा घोडं आणि बापलेकाची गोष्ट. जर बाप बसला बघा पोराला म्हणजे घोड्यावर बसला तर बापाला अक्कल नाही, पोरगा बसला तर बघा बापाला अक्कल नाही, दोघं बी बसले तर म्हणजे दोघाला बी अक्कल नाही, घोडं मरून जायचं आणि दोघांनी खांद्यावर घेऊन निघाले. काय मूर्ख आहेत म्हणजे, घोड्याला गाढवाला कुठं खांद्यावर घेऊन चालायचं असतंय का? अशा एका परिस्थितीमध्ये विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. बोलाचाच भात बोलाचीच कडी. काल एक सुंदर विधेयक मंजूर झालं, पण या सर्व गोष्टीचं होत असताना काल आणखीन एक प्रश्न विचारला की तासासाठी रूम भाड्याने मिळतात, मग ह्या तासात एक तासात काय करावं? खरंच सुधीर भाऊ सुधीर भाऊ तुमचं करावं तेवढं कौतुक अभिनंदन थोडं आहे. दोनच वाघ काय सगळ्या बाकी बकऱ्यासारखी अवस्था झालेली आहे. आणि ते म्हणजे नंबर एकचा वाघ म्हणजे सुधीर भाऊ मुनगंटीवार आणि दुसरा वाघ म्हणजे टायगर अमित विलासरावजी देशमुख, अमित भैया विलासरावजी देशमुख. असा एकंदरीत चालू आहे. मग ज्याला जसं जमल त्यानं तसं वागत आहे. अटेंडन्स फिटेंडन्स कोणी बघत नसतंय. आणि असून काय, अहो एवढी शोकांतिका येत आहे की प्रश्न मांडणाऱ्याला म्हणायची वेळ येते, धस बोलले. अहो म्हणले आम्ही बोलतो, कृषी खात्याचा मंत्री नाही, सेक्रेटरी नाही, राज्यमंत्री नाही, काय चाललंय? म्हणजे अक्षरशः लोकशाहीकडं गांभीर्यानं बघायचीच कोणाची वेळ नाही. मध्येच आमचे प्रकाश पाठक देहत्याग करतो म्हणतात. अहो इथं गोळ्या घालून मारणाऱ्याचं बघायला कोणाला वेळ नाही किंवा निर्णय घ्यायला वेळ नाही. पटकन ध्येय बदलले जातात, म्हणजे पक्ष बदलले जातात आणि इधर से उधर, उधर से उधर. आणि असरानीच्या डायलॉग सारखं आधे उधर जाओ, आधे मेरे पीछे आओ, बाकी सब उधर जाओ. म्हणजे निव्वळ क्रूर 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 चेष्टा आणि कुठेतरी भावनिक इमोशनल विषयावर चर्चा होते. मित्र हो, विषय गंभीर आहे, विषय महत्त्वाचा आहे. कृपया शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.